श्री स्वामी समर्थ स्वामींच्या अद्भुत लीला हिमालय हिमालयात ज्या अनेक हो त्या अनेक प्राचीन होत्या योगी पुरुष एकांतात तपसाधना करीत होते काहींनी स्वामींच्या अद्भुत लीला डोळ्यांनी पाहिल्या आणि त्यांच्या लगेच लक्षात आले की स्वामी समर्थ हे केवळ सिद्ध योगी पुरुष नाही तर ते साक्षात दत्तात्रयांचे अवतार आहेत खूप वेळेला त्यांनी एक दृश्य पुन्हा पुन्हा अनुभवले होते की दत्तगुरु आणि स्वामी समर्थ एकत्र बसून गूढ आध्यात्मिक चर्चा करायचे साक्षात श्री शिवशंकर नंदीवर बसून स्वामींना भेटायला यायचे म्हणून या सिद्ध योगी पुरुषांनी स्वामींची यथाविधी पूजा केली त्यांना सुंदर ताजी फळे अर्पण केली त्यांच्या चरणावर आपले डोके ठेवून त्यांचे आशीर्वाद घेतले स्वामी त्यांच्यावर प्रसन्न झाले कैवल्य साक्षात्काराचा सा मार्ग त्यांनी या साधक भक्तांना खुला करून दिले दोन व्याघ्र आले आणि त्यांनी स्वामींवर हल्ला केला भोक्ती जमलेले ते सिद्धयोगी एकदम खाबर स्वामींनी त्यांना अभय देत घाबरू नका मी आहे ना असे म्हणत स्वामींनी वाघऱ्यांचे मस्तक धरले स्वामींचे दोन्ही हात त्या दोन वाघ्यांवर पडले आणि त्या क्षणी काय झाले तर दोन तेजस्वी गंधर्व प्रकट झाले इंद्राच्या शापाने ते व्याघ्राचे जीवन कंठीत होते इंद्राने त्यांना उशाप दिला होता की स्वामी समर्थांचा हात तुमच्या मस्तकावर पडल्यावर तुम्ही शापमुक्त व्हा तसेच घडले ते दोन गंधर्व स्वामींच्या चरणावर पोहोचले त्यांनी आपल्या अश्रूंनी स्वामींचे चरण घेतले स्वामींनी गंधर्वांना जवळ घेतले म्हटले तुम्ही आता स्वर्ग लोकी जाऊन नका असे दक्षिणेकडे चालत राहा अक्कलकोटला आपली पुन्हा भेट होईल तेव्हा तुमचे कल्याण श्री स्वामी समर्थ